हॅलो, हा मनीषा बोल लवकर लवकर. बापा बापा बापा, आई काय झालं तुला? बोल लवकर लवकर, म्हणजे कुठे जायची घाई आहे का? कुठे जात आहे का? हो जात आहो, डोलीच्या माहेरी जात आहो. बोलावलं तिच्या बाबांना रसाईसाठी, तर जात आहो. तुझे बाबा अजय आणि डोली ना मी चौघही जण जात आहो आम्ही. हो का आई, मग मला नाही बोलावलं का? एकटीच तर बहीण आहो मी, मला नाही सांगितलं का? सांगितलं असेल ना मला पण, तर मी इकडून येऊन जातो, मी माझी सासू ना मी इकडून आम्ही येऊन जातो. तसं काही म्हटलं नाही बापा मनीषा ते ना का बाईले बी घेऊन यायचं म्हणून. आता तुझी सासू बी तर डोलीच्या आईच्या आईची बहीणच होय ना, नात्यातच तर आहे, तर काही म्हटलं तर नाही ते ना असं. आम्हालाच म्हटलं बापा तुम्ही चौघ जण येऊन जाजा म्हणे, जवाई डोली आणि तुम्ही दोघं चौघ जण येऊन जाजा म्हणे असं म्हटलं बापा, म्हणून आम्ही चौघ जण चाललो. त्याच्यात आता तू येतो म्हणतो नाही, मग बिनबुलाय मेहमान होशील मग तू. त्यानं बोलावलं नाही, सांगितलं नाही, काही नाही, नको येऊ, राहू दे, आम्ही जातो, एक रात राहतो आणि दुसऱ्या दिवशी वापस येतो, काही राहत नाही आम्ही जास्त. हो हो आई, असं होणार. बरं ठीक आहे, नाही सांगितलं तर नाही सांगितलं, त्यांची इच्छा, त्यांचा मानपान नाही का? आणि शेवटी तसं पण तुमचाच मान असतो ना, माझा थोडी, माझा नसतो ना. जवाई पोरगी आणि मायबाप यांचाच मोठा मान असतो ना. बरं ठीक आहे, चालते, काही हरकत नाही. हो बाई तसं तर आहे, कोणी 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 सांगतात बी, कोणी कोणी असे म्हणते या रसाईले, मग तुम्ही कोणी या, किती काही जण आणा असे म्हणते. मग कोणी कोणी आपले मित्र मैत्रिणी बहिणी सगळे घेऊन जाते. आता याय ना नेमकंच सांगितलं तर चौकात जण या म्हटलं तर मग आता कोणाला नाही तर माझी इच्छा होती इथून शांताबाईले गंगाले नेवाची, ते इंदिराले नेवाची, पण आता त्याईनं म्हणलं नेमकं नाव घेऊन सांगितलं तर मग आता कायले कोणाले नेवा, आम्ही चौघ जण चाललो. हो हो बरोबर आहे आई, बरोबर आहे, जा तुम्ही या मानपान घेऊन. पाहतो बापा आता कसे काय करते मानपान काय नाही, मग त्याले आणा लागन ना आम्हाला. आता आम्ही चौघ जण जाईन, ते तर बापा त्याचे तर मला आठ जण आणा लागन, दोघंच थोडी आणा लागन मला, तीन भाऊ आहे त्याले बी तर तीन भाऊ तीन वहिन्या सहा आणि ते सात आठ जण आणा लागन मले. मापाशी तर डब्बल खर्च आहे मले तर. काही नाही होत आई, करून घे, एकच वेळा करायला लागणार आहे, घडी घडी थोडी, एकच वेळा ना. चल ठीक आहे, मन हलकं नको करत जाऊ तू कोणत्याही गोष्टीसाठी, हा मोठं मन ठेवत जा. मोठंच तर मन आहे व, तरी तर एवढं करतो. हा ठीक आहे मग मनीषा, चल ठेवतो, आले तुझे बाबा, आता निघतोच आम्ही घरून. हो हो ग आई, चला ठीक आहे.
झालं, झाली तयारी का फोनवरच बोलणं सुरू आहे तुझं?
फोन आलता ना हो मनीषाचा, आता बोलूय नाही का? फोन आला तर नाही बोलू काय? फोन आला होता म्हणून बोलत होती. झाली माझी तयारी आहे का? मी उभी आहे, डोलीची वाची आहे बापा.
अजय तर आला ना.
अजय झाली डोलीची तयारी झाली? चल म्हणा पटकन, चला आता निघा लागते.
करते आई, करते, ते तयारी करून राहिली.
काय काही तयारी होईल बापा तिची, कर म्हणा लवकर लवकर जा, आवर म्हणा लवकर, चल म्हणा, उशीर होते, दोन वाजताच सांगितलं आहे, वाट पाहत राहतील.
हो.
आणि जावाचं कसं हो? गाडी सांगितली काय?
आता कायले गाडी सांगू चौघा जणांसाठी, चला स्टँडवरून भेटूनच तिथून कोणती गाडी धरून चाललो जाऊ.
हो चला बापा तिथूनच जाऊ, आता हिची तयारी झाली का? चला.
अमाय ओ माय ओ, किती साजरे साजरे आंबे बापा सांडले बापा. तर मा नुकसानच झालं बापा. हे तर अकाली पाऊस ना कायच्या ना कायचं नुकसान करतेच. पण एक तर तिकडे संत्र्याचं नुकसान करन, हे वाचन तिकडे आंब्याचं नुकसान करन. हे अकाली पाऊस बापा, अकाली पावसाचं करावं काय आता. मे महिन्यात सात तारखेला पाच तारखेला कधी पाणी पाहिलं आणि या वर्षी पाय किती पाणी बापा. जरा आंब्याचा नासोडा केला. हे सांडले सगळे सैकेचे सगळे आंबे.
काहून शांते काय झालं? अमाय व अमाय व करून राहिली, काहून पडली गेली काय तू?
पान दिसत नाही का तुम्हाला खाली? ते पान आंबे पडले ना, मी नाही पडली, आंबे पडले. पा कसे हवा रातच्या हव्या धुंदीनं पडले असन, जराही लक्ष नाही राहत का तुमचं? हे पा कसे आंबे सांडले पुरेच्या पुरे. हा दोन चारच वर तर असतील तर असतील, हे पुरे आंबे सांडले.
आता मी काय लक्ष देऊ त्याच्यावर? रात्रीचा हवा धुंदाळ होतो, मी घरी होतो काय? मी काय एका एका आंब्याला धरायला येऊ काय? हवा धुंदाळ सुटलं तर ते तर पडणारच आहे. पडले आता अमाय व अमाय व केल्यापेक्षा सावड एका टोपलीमध्ये घेऊन जाय घरी.
तशी नाही म्हणत मी का एक एक आंबा धरा म्हणून, ते हवा धुंदाळ आली का ते पडणारे पडते. पण आल्याबरोबर लक्ष देऊन जराशी येचून तर ठेवायला पाहिजे होते. किती वेळचे तुम्ही वावरात आले आणि ते तसेच्या तसेच पडले हाय आंबे. एवढे लक्ष नाही का तुमचं काय आंबा प- खाली पडला म्हणून? मी आली ना डायरेक्ट मी इकडे आंब्याकडे आली. मला वाटलंच होतं का रातच्यानच मला वाटलं होतं हवा धुंदाळ सुटली आंबे पडन खाली.
आता पडले, आता पडल्यावर चिटकवतो काय अमाय व अमाय व करून? घे आता पटपट सावड एका टोपलीमध्ये आणि ने घरी.
घरी नेऊन काय करू आता एवढे मोठे आंबे? असं करा गोल्याचे बाबा, तुम्ही एका थैलीत भरा, एका चुंगडीमध्ये भरा आणि इकाले घेऊन जा. कसे थोडेसे पैसे होईल, नुकसान तर वाचन. हं?
आता मला कामधंदेच नाही उरले का महाबीन? आता एवढूशेच आंबे तुंगडे पडलेले आंबे घेऊन इकाले जाऊ काय? कोण घेईन हे पडलेले आंबे? किती रुपये भावानं जातील हे? ने घरी ने, काही उचल्या काही लोणचं गिंच करून घेतो.
हे आंबे काय कमी आहे काय हो? हे टोपलं भर आंबे आहे. आणि एवढ्याच उसल्या घरी करू काय? करन मी घरी ते सडकी घे आणून ना. हे याचे पैसे करून घ्या जराशे.
तू कर मग, तू ने, तू ने बाजारात इक, किती इकतन किती कोण घेते तर.
हे असंच तर बोलणं मला आवडत नाही. काय बी म्हटलं तर तू कर, घे कर, तू कर. माणूस कायच्यासाठी राहते? मा माणूस नाही राहिला असता आणि तुम्ही नाही राहिले असते तर मीच केलं असतं. पण माणूस आहे तर मग तू कर तू कर वाले.
घे, जास्त गोष्टी नको करू आता, तू नको करू, मी नाही करत. उचल हे आंबे घरी घेऊन जा, गावात वाटून देतो कोणाले, ते कांताले देऊन देतो, बेबी बाईले देऊन देतो.
नाही कांताले बेबी बाईले तर चार पाच सहा सात आठ देऊन देईन म्हणा, पण मीच विकतो आता गावामध्ये हे आंबे. कसे दहा रुपये वीस रुपये किलो जातील अं, तर कसे शे पाचशे होईन तर कामी पडन. आता पैशाचं काम आहे, मी विकतो गावामध्ये फिरू फिरू घुमू घुमू पुरे आंबे.
पागल झाली काय शांत? गावात कोण घेईन आंबे? हे पडलेले आंबे नखरे करतात गावातले लोक बी. कोण घेतात गावामध्ये हे आंबे? फुकट देशील तर सगळेच घेतील, विकत देशील तर कोण नाही घेणार.
सस्ते सुस्ते म्हटलं नाही महाग तर सस्ते विकून टाका काले घेईन तर सस्ते तर घेतीन दहा रुपये किलो ना.
जाय बुवा इक, तसाही तेव्हापाशी टाइम नाही, काम धंदा नाही तर पाय कोणता तरी काम धंदा, जाय सावड आणि इक, कोण घेते तर माहीत पडते.
घेतेत घेतेत घेणारे घेतेत, असं थोडी आहे कोणीच नाही घेईन म्हणून. नाही घेईन तर मग घरीच उसल्या करून टाका. पहिले घुमू फिरू तर द्या मध्ये, एक हातपाय तर मारू द्या.
मग मार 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 शांते, जा किती हातपाय मारतो तर मार, सावळणं ने.
हो घ्या, ये तुला का पटापटा आणा तिकून टोपला आणा खोपडीतून, मी जमा गंजी करून ठेवतो. जा बरं आणा बरं टोपला आणा बरं.
हो करून ठेव गंजी, आणतो टोपलं.
चांगला रसावर आल्यावर पहाडावर आल्यावर मस्त उतरून म्हणून ह्या आंबा पहिलेच उतरला. एवढी घाई होती त्याला झाडावर राहता नाही आला. हवा धुंदाळ होई अकाळी पाणी अकाळी पाऊस. काही येते आता गाडी किती उशीर, त्याच्यापेक्षा त्याला तो नेहमी येते, त्याला फोन करून दिला असता तर आला असता तो घरवरी, नाही तर सडकीवरी आला असता. बातच बातच जाणं होत होतं.
कायले कायले गाडीवाल्याला फोन करायला लागते चौघा जणांसाठी, जास्तीचं भाडं घेते तो. आपलं पन्नास पन्नास शंभर शंभर रुपयात तर चारशे रुपयात आपलं सोनबाईच्या घरी.
काय पैसे पैसेच मोजता हो, पैसे पैसेच करता, एवढं कमावता तरी पैसे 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 काय संग घेऊन जाण का पैसे? मस्त एक मग तेव्हा मागं लागली होती तुमच्या, मस्त गाडी घेऊन घेतली असती एक फोर व्हीलर हिच्यासारखी आपल्या धनंजयच्या जवळ आहे तशी, तर कुठं येणं जाणं झालं तर बसलं आणि चाललं भरकन. आता ते लग्नाचा टाइम होता तर मी गोष्ट दाबली. आता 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 म्हटलं तर ते नाही, तुम तुम्हाला गाडी पाहिजेच नाही वाटत, मोठ्या लोकांसारखं श्रीमंतासारखं राहीनच नाही जमत तुम्हाला, बस तेच आपलं गरीबासारखं.
काय करतो कमला गाडी गोडी घेऊन, काही फायदा आहे का त्या गाडीमध्ये? रोज रोज आपण कुठं जातो काय? एखाद्या वेळेस जातो, मी बी हप्त्यातून एक वेळा कुठं जातो जावाचं काम पडलं तर, मापाशी आहे बुलेट, त्यानं मी चालला जातो. आणि दोघाला दोघाले जावाचं काम पडलं तर आपण दोघं बुलेटवर बसून चाललो जातो. आता अजय सुनबाई आहे किती दिवस राहणार आहे आपल्या संघ, तर दोघाच जणांसाठी गाडी घेणं परवडते का? गाडीमध्ये फालतूचे पैसे अडवणं होय. हा आता घेशील दहा लाखाची आणि दोन वर्षांनी इकाले जाशील ना पाच लाखात नाही खपत. अशा गाडीची स्थिती राहते अशी, त्याच्यापेक्षा सोनं घेतलेलं परवडते. पण गाडी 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 काही ठेवलं नाही गाडीमध्ये, आहे ना चालून राहिलं ना आपलं जाणं होते ना तर बस.
मग घेत नाही का लोक, आहे नाही का लोक पाशी गाड्या? आता सुनबाईच्या घरी आहे नाही का गाडी? सुनबाईच्या घरी तर आपली टू व्हीलर बी आहे, फोर व्हीलर फोर व्हीलर बी आहे, तिच्या घरी कशी काय आहे?
त्याच्या त्याच्या मनाची इच्छा, पण मी गाडीमध्ये पैसे टाकणार नाही बा कमला, मला ते व्यर्थ खर्च वाटते. गाडी घेणं गाडी घेणं व्यर्थ खर्च वाटते मला बस. हा ठीक आहे, लय मोठा परिवार असला सगळे हप्त्यातून दोन वेळा कुठं जावं लागते तर ठीक आहे, आपण दोघंच दोघं राहतो, आपल्यापाशी बुलेट आहे, मग गाडीची काय गरज आहे? फालतू पैसा त्याच्यात टाकणं, त्याच्यापेक्षा तर फिक्स करून त्याला शेअर बाजारमध्ये टाकलं तर आपल्या भविष्याला काम येते.
हम्म तुमच्या तोंडालाच नाही लागणं परवडत. राहू द्या गाडी गाडी असं काय आता पैसे असल्यावर घ्यावा नाही काय चांगलं, पुऱ्या जे मनातली इच्छा आहे पुऱ्या काढून घ्यावा. हाय माझी इच्छा तर असं वाटते तर दाबूनच ठेवा का इच्छा, राहू द्या ठीक आहे नको घ्या, असंच वाट पाहत राहू गाडीची.
तर तुले किती समजावू मी डोकं पडू तुझ्या समोर, तर सुनबाई अजय आहे म्हणून इथं आपल्याला वाट पाहा लागून राहिली. नाही तर दोघंच राहिलो असतो तर बुलेटवर बसून चाललो गेलो असतो.
अमाय शांताबाई आंबे घेऊन कुठून आले हो बापा, टोपली भरून आंबे आणले?
अरे काय शांताबाई, आंबे विकाले निघाले काय बस स्टँडवर?
हम्म हो वावरातले आंबे होय, काल रातच्या ना हवा धुंदळ सुटलं होतं ना त्याच्यात आंबे हे पडले, वावरात गेले सावरले टोपल्यात. म्हटलं पहिले आता इथं बस स्टँडवरच बसतो जराशी, खपन तेवढे खपन, मग गावात घेऊन जाईन, गावात खपन. आणि वाया गेल्यापेक्षा घरी किती करू. चांगले चांगले आहे का हो शांताबाई, मग माझ्यासाठी ठेव बरं दोन किलो, मी तिकून आल्यावर मी घेऊन जाईन.
हो हो ठेवतो. काही येशील चालले कुठं बापा? चौघाची चौघही जण चाललो बापा हिवाळ्याच्या घरी. <laughs> रसाईले बोलावलं ना हिवाळ्यानं, चाललो. या पाण्यात थंडाई थंडाईचं बोलावलं का हिवाळ्यानं? वा रे वा, चांगलं आहे. हिवाळ्याला फिकर आहे मग येण्याची. थंडाई थंडाईची इन इन बाई मस्त, तर गरमी नाही लागणार. हा बरोबर आहे. डोली बाबानं खर्च वाचवला कूलर एसीचा. <laughs> तसं काय नाही काकू, बोलावलं तर चाललो बापा शांताबाई. मग आम्ही जाऊ, आम्ही बोलावू त्याले सगळे. हो जावाच लागते, पहिला पहिला उन्हाळा होय ना लग्नाच्या नंतरचा, जावाच लागते. जा जा जा. बरं दोनच किलो ठेवू का मग त्यासाठी आंबे? हो दोनच किलो ठेव माझ्यासाठी, दोनच किलो होते, लय होते दोन किलोचा मी हे बनवून घेईन लोणचं. दोनच किलो ठेव. बरं ठीक आहे, मग त्यासाठी दोन किलो वाचून ठेवतो. आंबे घ्या आंबे, पडलेले नाही, चांगले चांगले आंबे. आंबे आंबे कुठून आणले हो शांताबाई? वावरातून व विमलाताई. कुठून आण? वावरातूनच आणली. एवढे आंबे आणले तोडून? लोणचं करशील नाही? तोडून नाही विमलाताई, रातच्या हवा धुंदाळनं पडले हे आंबे, मी आणली येथून. आ माय, रातच्या हवा धुंदाळ लय सुटली होती बापा, हवा धुंदाळ पाणी बी आलं व बापा. ते आंबे पुरेच गडले का व मग? झाडावर काही आहे? अर्धा आंबा खाली पडला व विमलाताई झाडावरचा. तसंच आहे बापा शांताबाई, तसंच आहे. हे काय पाणी ना, एक तर संत्र्याच्या वेळेस येते, संत्र्याच्या वेळेस नाही आलं तर आंब्याच्या वेळेस येते, कोणतं ना कोणतं नुकसान निश्चितच करते हे काय पाणी. हो ना विमलाताई, तरी आपण कंबर कसून राहतो ना शेतकरी लोक. एवढं नुकसान होते तरी पुढच्या वर्षी कंबर कसून शेवट खोजून अजून समोरे जातो. हा हारत नाही. मग काय करता आता? आता घेता का पाहिजे का तुम्हाला? घेऊन घ्या दोन किलो लोणच्यासाठी. हो दोन किलो नाही, एक किलो घेतो मी, एक किलो दे. काय रुपये किलो लावली तर? हम्म आता काय मी किंमत ठेवू आता ह्या पडलेल्या आंब्याची? द्या देता तुमच्या मतानं, जेवढे देवाचे राहीन तेवढे. मा मतानं म्हणजे व मा मतानं का मी का पाच रुपये देतो म्हणून तर घेशील का मग? हम्म देऊन दे जा, पाच रुपये देऊन दे जा तुमच्या मनानं विमलाताई. ह्या एकच किलो घेऊन राहिल्या ना, देऊन दे जा पाच किलो, पाच रुपये देऊन दे जा. नाही हो शांताबाई, तू बी बरीच बोलतो, मी मजाक करून राहिली तर तू खरंच बोलता. वीस रुपये देऊन देईन मी एक किलोचे. ठीक आहे घेऊन घ्या, आठ आंबे घेऊन घ्या, आठ आंबे किलो मध्ये बरोबर बसते. ताकडी पाल्यानं मोजून देणं हो शांताबाई, काय तू बी घरचं वय म्हणून काय फुकट इकतं काय? एक दोन तर असेही जाऊ चालले जात असतील, कोणता आंबा लहान राहते, कोणता मोठा राहते, भारी हलका राहते. जातो ना बिमलाताई घरी जातो, ताकडी पाला आणतो, अजून येतो इथं बोलतो मग जोरा जोरानं, येतात मग बाया घेतात नाही? हो ना, हो हो चाल मी बी येतो त्या घरी, मला ताकडी पाल्यानं मोजून देजो. बरं चला मग या विमलाताई.
खातो मी खातो आंबे मी खातो दे म्हणजे दे मला आंबे मी खातो. पिके पिके आहे का पिके पिके? कच्चे कच्चे आहे मा आंबे, आंबट आंबट आहे, नाही खावा. ए, दातामध्ये नाही खावा. हम्म हम्म समजदार माय बाई. गौरी तो आपला वजन काटा आणजो बरं. हो हो आणतो. या ना विमला ताई, बसा ना. माय तुम्ही बी उभ्याच आहे का? या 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 बसू खालीच. हो बापा, आता तू उभी आहे तर मी उभी आहो. बस ना मग बस. दे मला किलोभर मोजून. घ्या आई, आणलं वजन काटा. आंबे आणले का तुम्ही? विकाले तोडून आणले का आई? नाही हो गौरी, तोडून नाही आणले. तर रात्री हवा धुंदा किती सुटली होती, त्या हवा धुंदाळाने हे आंबे पडले ना आंब्याचे, तर येथून आणली मी टोपली. इकून टाकतो म्हणतो आता गावात. नाही माय लय आंबे पडले आई. मग माईच्या वावरात बी पडले असं आंबे, तिथं तर मा वावरात दोन तीन झाड आहे. हो, हे रातचं हवा धुंदा सगळीकडे आहे, तिकडे पडले असं आंबे. दे मला शांताबाई मोजून एक किलो आंबे. चालली मी घरी. अमाय हो हो बिमला ताई, या या मोजून देतो तुम्हाला एक किलो आंबे. आंबे आंबे लोणच्याचे आंबे. अ बायांनो आंबे घ्यावा, आंबे घ्यावा, आंबे तुमच्या तोंडाची किंमत द्या. घ्या आंबे, घ्या आंबे, आंबे घ्या आंबे. लोणचं करा लोणचं, भाकरी संग खा, दोन पोळ्या जास्त देवा. घ्यावा बाया हो आंबे घ्यावा, यावा लवकर लवकर.
माय गंगा, काय झालं हो हिले? काऊन बोंबलून राहिली बापा ही? आंबे घ्या आंबे घ्या, पागल झाली काय बापा? पडली का डोक्यावर बापा? क काढलं रामदास भाऊन घराबाहेर, ही वेळ आली तिच्यावर आंबे इकाची.
हटवा मुन्नी, रामदास भाऊ कायले तिले घराबाहेर काढून? हे रामदास भाऊले घराबाहेर काढा जोगती आहे.
तेच तर म्हणली मी, मग हिच्यावर आंबे इकाची कशी वेळ आली बापा? काय पैसा कमी पडला का हिले? हा रस्त्यावर बसून आंबे घ्या आंबे घ्या जोर जोरानं बोंबलून राहिली, लाज सरम सोडून.
चाल बरं पाहू काय आहे काय नाही, तिथं गेल्यावरच माहित पडन. चल.
हो चाल बापा, काऊन बसली रोडावर तर आंबे घ्या आंबे घ्या आंबे घ्या करत.
घ्या लवकर लवकर या, मस्त मस्त आंबे आहे, या लवकर लवकर घ्या घ्या आंबे घ्या. तोंडाची किंमत म्हणतो ना तुम्ही, म्हणाल ते किंमत द्या. या लवकर लवकर घ्या, माल खाली करा. घ्या आंबे पटापट, घ्या आंबे पटापट. आंबे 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 आंबे. <laughs> काय झालं हो शांते? हा महिलान बहीण, काय झालं हो बापा? <laughs> काऊन अशी बोंबलून राहिली? बोंबलून नाही राहिली हो इंदिरा, आंबे विकून राहिली मी. <laughs> आंबे विकून राहिले बापा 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 बापा. हा तू स्टाईल तर मस्त जमली हो आंबे एकाची. एक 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 काय रुपये किलो दिले? दे मला दोन किलो. <laughs> लोणच्याचे होय का? हो लोणच्याचे होय. दोन किलो पाहिजे का? बरं देतो. हो दे दे दोन किलो दे. काय रुपये किलो लावली? वीस रुपये किलो. हा चालते चालते दे.
आता तूच तर बोंबलून राहिली होती हो शांताबाई, तोंडाची किंमत द्या आणि आता वीस रुपये किलो तुझ्याच तोंडाची किंमत देतं काय?
नाही तू घे ना, घे ना मुन्नी, तू किती किलो घेतो तर त्या तोंडाची किंमत दे बा, घे.
आणि इंदिराला वीस रुपये किलो देतं, मले मातोंडाची किंमत देतं. काऊन भेदभाव करतो हो शांताबाई? एकसारखं ठेवणं सगळेले.
काय मुन्नी आता इंदिरा तू किती रुपये देशील? देऊन देजो. दोन किलो म्हणली ना, घे दोन किलो आणि जेवढे देवाचे आहे तेवढे देऊन देजो. आता मुन्नीले मी पन्नास रुपये देतो शांताबाई, दोन किलो दे शंभर घेऊन घेजो.
काही पागल गिगल झाली काय हो इंदिरा तू बी? पन्नास रुपये किलो न घेतं काय आंबे?
हा झाली मी पागल झाली मी, धनाच्या ठाव मी मी शंभर रुपये किलो ना बी घेऊ शकतो <laughs> आणि पन्नासच रुपये किलो न घेतली. हा फटीच्या थोडी आहो मी, दहा रुपये किलो न दे न पाच रुपये न दे म्हणून मी धनाशेट आहो मी, धनाशेट.
तू धनाशेट आहे तर आम्ही काय फटीचर आहो काय? आम्ही बी धनाशेटच आहो. नाही हो गंगा?
हो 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 बरोबर आहे. हा दे दे शांता दे, पन्नास रुपये किलो ना दोन किलो दे मला, मोज दोन किलो. हो हो आत्ता देतो. हा बोल मुन्नी, किती पाहिजे, किती किलो मोजू आणि किती रुपये देशील?
पाहू तर दे पहिले मले आंबे कसे आहे काय आहे. जाणं हो इंदिरा, आता तू घेतले ना आंबे, जाय ना आता इथं उभी राहून काय शांताबाईले बोंबलू लागतं काय आंबे घ्या आंबे घ्या करून?
आता मी काय, हो ठीक आहे चालले मी. घे किती घेत होता? साजरेच आहे काय पाहतं, साजरेच आहे आंबे.
हे तर पडलेले आंबे होय हो शांताबाई, पडलेले आंबे होय. हे काय लोणचं होईन याचं?
घेवाचे असेल तर घे, नाही तर राहू दे.
घेवाचे तर आहे शांताबाई, लोणचं तर पाहिजे, पण याले मार लागलेला आहे हो शांताबाई, मार लागलेला आहे याले, वरतून खाली पडले हे दडांग दडांग.
हो तर हे काही जमिनीत नाही लागले होते, झाडाले वर तर लागले होते, हवा धुंदाळनं बद बद खाली पडले. हे तर काय म्हणून राहिली मी, नाही तर का मी काय आंबे इकाले गावात येत हिंडतो का मी? मी तर एकट्टे आंबा उतरवतो आणि एकट्टे घेऊन जातो. हे पडले आंबे तर काय करू म्हटलं म्हणून बसले घेऊन. घे किती किलो पाहिजे तर सांग.
अ स म्हणजे झाडाहून खाली पडले आंबे तू सावडून आणले आणि इकत लोणच्यासाठी. का लोणच्याला वजन काही हो गंगा? याचं लोणचं साजरं होईन? हे पडलेले मार खाल्लेल्या आंब्याचं लोणचं साजरं होईन?
नाही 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 नाही, पडलेल्या आंब्याचं लोणचं साजरं नाही होणार बापा, बात तर त्याला बुरशी लागन. नका घेऊ, घेणारे घेतीन, तुम्ही दोघी नका घेऊ, पडलेले होय तर मी माघारी उसल्या करून घेईन. आता जराशे हात पाय मारून पाहतो म्हटली मी, होईन तर होऊन जाईन, खपून जाईन तर खपून जाईन. मी घरी उसल्या करून घेईन, राहू द्या नको घ्या.
आता आलोच आहे इथपर्यंत तर दे शांताबाई मग दहा रुपये किलो लाव मग, कसंही तात्पुरतं खावाले लोणचं होईन, टिकाऊ नाही बनणार हे लोणचं, तात्पुरतं होईन. दे दहा रुपये किलो लाव, दोन किलो देऊन दे.
घे ना तर बापा दोन किलो दहा रुपयानं घे. मी काय म्हणली तर तुमच्या तोंडाची किंमत घे, दहा रुपयानं घे.
मार लागलेलेच आंबे आहे, घेऊशाय नाही वाटत.
जास्त मार लागला काय व? स्वतः तर घेते का नाही घेत माहित नाही, पण दुसरे ग्राहक बिचकवते. मुन्नी तू इथं
हो पाय ना पार्वती, पाय ना लय मार लागला हो, एवढ्या वरतून खाली पडले तर मार नाही लागणार?
नाही हो मुन्नी, जास्त तर नाही लागला व मार, नाही लागला जास्त मार. हे गवत असताय तिथं मा आंब्याच्या खाली, कायले जास्त गवतावर पडले. हे मुन्नीने तर पाहिलं ना मा आंब्याचं झाड, हे गंगा नाही पाहिलं तरी मार लागला मार लागला करून राहिली.
हो गड्या, गवतावरच तर पडले, मग जास्त मार नसन लागला. दे शांताबाई मला दे तीन किलो दे. मला दे शांताबाई तीन किलो. काय रुपये किलो लावले? घ्या वीस रुपये किलो, वीस रुपये किलो.
दे मग शांताबाई वीस रुपये किलो न दे. चाल मला दे दोन किलो.
आली ना जा घेऊन. हो देतो देतो.